Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर दक्षिण तालुका कागलच्या वतीने नालंदा बुद्ध विहार केंबळी येथे वर्षावास व बुद्ध पौर्णिमेनिमित्त तिसाव्या दिवशी पाचवे पुष्प गुंतताना पूज्य भंतेजी वज्रोफाया थायलंडहून धर्मदीक्षा घेऊन आल्याबद्दल पुष्पगुच्छ घेऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्रिशरण व पंचशील घेऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रस्तावना आर डी कांबळे यांनी दिली. वर्षावासामध्ये बौद्धांचे सण व उत्सव याविषयी माहिती दिली. बौद्धांचे आचार विचार काय असावेत हे त्यांनी आपल्या वाणीतून सांगितले. शिलाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमासाठी तालुका अध्यक्ष तानाजी भोसले, सर्व कार्यकारिणी, आसपासच्या पंचक्रोशीतील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नालंदा बौद्ध विहार यांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आभार सामंत यांनी केले. बी एस आय न्यूजसाठी संतोष भुयेकर.